आणि एक विभक्त झाल्यानंतर माणसाला किती अडीअडचणींना सामोरं जावं लागतं याचा अनुभव हा गेल्या जवळपास सव्वा वर्षाच्या कालखंडामध्ये विजयराव म्हणजे एप्रिल महिन्यापासून तेवीस ते आता या जुलै चोवीस पर्यंत मला खूप त्या ठिकाणी आला. म्हणजे आता एकत्र कुटुंब पद्धतीत आपण वागत असताना आपल्याला काही फारसं वाटत नाही, पण वेगळं झाल्यानंतर ज्यावेळी चौथा सुभा किंवा चूल वेगळी मांडल्यानंतर काय अडचणी येतात हे मी त्याच्या खालून गेल्या सव्वा वर्षामध्ये गेलोय. विकासराव, आपणा सर्वांना विजयराव तुम्हाला सांगतो की या पार्टीतून त्या पार्टीमध्ये जाणं आणि गेल्यानंतर कामकाज करणं फारसं काय जड जात नाही, पण ज्यावेळी सगळं नवीन अस्तित्व निर्माण करायचं असतं हे राजकारणामध्ये फार सोपी गोष्ट नाही. ज्यावेळी आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करायला आम्ही सुरुवात केली आणि लोकसभेच्या निवडणुका लागल्या, बरोबर माझ्या कुणी आलं तर दुसऱ्या क्षणाला किंवा काही मिनिटाला काही तासानंतर त्या माणसावरती प्रचंड दबाव यायचा आणि बरोबर यायलाच कुणी तयार नसायचं की आपण जर गेलं तर आपलं काय होईल याचा अनेकांना अनुभव आला. काहींच्या नोकऱ्या गेल्या तर काहींवरती काय काय प्रसंग आले याच्या खोलात जात नाही. हे सांगण्यामागचं कारण असं की ज्यावेळी लोकसभेची निवडणूक लागली आणि घोडेगावमध्ये काम करायचं, कुठं बसायचं काय नाही, तर आमचे जुने सहकारी मित्र स्टोन क्रेशरवाले वैभव शेठ काळे आणि त्यांच्या ऑफिसमध्ये आम्ही बसायला सुरुवात केली. सुरुवातीला काय फार त्यांना काय वाटलं नाही, पण नंतर नंतर जसं जसं आम्ही तिथं बसायला सुरुवात केली, मित्रपरिवार जमा व्हायला लागला, त्यांना देखील अडचण निर्माण झाली. मलाही वाटलं की व्यावसायिक मित्र आहे, एवढं मोठं त्याचं सगळं हे असताना त्यांना काय अडचणी निर्माण येऊ नये म्हणून मी देखील ठरवलं की इथं आपण थांबणं म्हणजे एखाद्या चांगल्या उद्योजकाचं जर नुकसान होत असेल ते आपलं चुकीचं आहे. मग घोडेगावमध्ये आपण बसायचं कुठं, बसायला सुद्धा जागा नव्हती. परंतु ज्यावेळी ही महाविकास आघाडी झाली आणि त्याच्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा नेता म्हणून नंदुशेठ बोराडेचा आणि आमचा परिचय हा गेल्या चार सहा महिन्यामधला आहे. परंतु ज्या दिवसापासून ओळख झाली त्या दिवसापासून मला एक कळलं की जीवाला जीव देणारी राजकारणामध्ये फार कमी माणसं असतात, त्याच्यापैकी गेल्या सहा महिन्यात माझ्या मदतीकरता धावून आलेला एक सच्चा शिवसेनेचा कार्यकर्ता म्हणून नंदुशेठ बोराडेला मी ओळखायला लागलो. आमच्याकडं पाठीमागे येणारी भरभक्कमपणे नागरिक जनता पुष्कळ होती, परंतु समोर येऊन लढायला कोणी त्याच्यामध्ये तयार नव्हतं. आणि अशा परिस्थितीमध्ये महेंद्र शेठ असतील या परिसरामध्ये, नंदू शेठ तर हा प्रमुख आमचा नेताच, त्याप्रमाणे सागर शेठ गावाने यांनी खूप चांगल्या प्रकारची साथ देण्याचं काम केलं. आणि ज्यावेळी नंदू शेठचा आमचा परिचय झाला तर आता धनंजय देखील आहे, पण यांच्याशी मी देखील कधी याबाबत बोललो नाही, विकासराव आपल्याबरोबर देखील कधी चर्चा झाली नाही, मनोज रावणे वगैरे देखील यांनी आम्हाला, प्रदीप वगैरे असतील यांनी चांगल्या प्रकारची साथ या परिसरामध्ये देत असताना नंदू शेठवरती सगळी जबाबदारी आम्ही या जिल्हा परिषद गटाची सोपवत असताना घोडेगाव शहरामध्ये देखील अनेक आमचे सगळे सहकारी मित्र, फक्त आता मोबाईल केला माईक असल्यामुळे काय अडचण नाही, तर नंदू शेठनी जी समर्थपणे जबाबदारी पेलवली ही खूप वाखाणण्याजोगी आहे. इथं बसायला जागा नसताना त्यांचं घर हेच निवडणुकीच्या कालावधीमध्ये दोन महिने पक्षाचं कार्यालय म्हणून आम्ही त्या ठिकाणी सांभाळलं. विजू शेठने उल्लेख केला की इथं देखील दुसऱ्या नेत्यांची सभा झालेली होती आणि डॉक्टर अमोल कोल्हे यांची सभा घ्यायचं ठरलं. त्यावेळी मी त्यांना सांगितलं की मला आयुष्यामध्ये चॅलेंज स्वीकारणं त्या ठिकाणी आवडतं. जशी मंचरला पवार साहेबांची सभा पाच एकरच्या ग्राउंडमध्ये मी ठरवलं की ती मांड्या घालूनच झाली पाहिजे, लोक किती पवार साहेबांवरती प्रेम करतात याची जाणीव आम्हाला होती. आणि स्वतः रोहितदादा आले होते, जयंत पाटील साहेबांनी सांगितलं की असलं धाडस तुम्ही करू नका, राजकारण पाहून खेळायचं असतं. म्हटलं नाही, मी खेळून पाहणार आहे. म्हणलं जर सक्सेस झालो तर तुम्ही आम्हाला जवळ करा, सभा जर फेल ठरली तर तुम्ही परत आमचा काही विचार करायचं काम नाही. आणि मग घोडेगावमध्ये चांगली जागा कुठली मोठी असेल, मग नंदू शेठला सांगितलं की जिथं सभा त्यांची झाली असेल तिथं देखील आपल्याला सभा म्हणलं घ्यायची. ते म्हणले एवढं मोठं ग्राउंड मी नवीन अमुक तमुक, म्हणलं तुम्ही काय काळजी करायचं काय कारण नाही. त्यांच्या जोडीला आमचा सहकारी विशाल वाबळे दिला आणि विजयराव तुम्ही उल्लेख केला आणि खरं आहे अनेक लोक साक्षीदार घोडे या घोडेगाव मधली या निवडणुकीच्या कालावधीमधली बिन पैशाची सगळी मोठी सभा नंदू शेठच्या मार्गदर्शनाखाली अत्यंत आणि सक्सेस देखील झाली, यश देखील प्राप्त झालं. आणि म्हणून मी आपणा सर्वांना सांगतो की पडत्या काळामध्ये जो उभा राहतो ते आता माझी बुद्धी एवढी तेज नाही. कबड्डीमध्ये लोक म्हणतात शक्ती लागती, पण शक्ती तर पाहिजेच, परंतु त्याच्यापेक्षा बुद्धिमत्ता, हुशारी, युक्ती फार महत्वाची असती आणि ती विकासरावांकडे आहे. त्यांनी लगेच त्यांना आठवलेली कविता म्हणून दाखवली, तशी मला काय ती म्हणता येणार नाही. आता एक कविता चांगली गा गाते, मित्र असावा वनव्यात गारव्यासारखा, तसा आता आमचा हा मित्र वनव्यामध्ये मला गारव्यासारखा लाभलेला आहे. त्यांना देखील मनापासून खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. तसा उजव्या हाताला एक मित्र आहे, तसाच दुसऱ्या डाव्या हाताला देखील सागर सारखा देखील एक त्या साल ढाकाळे या परिसरामध्ये आमचे महेंद्र शेठ आहेत, यांनी देखील खूप भरभरून काम केलं. त्यांच्या सगळ्यांच्या साथीनं आपल्याला पुढे जायचं जे विजयरावच्या मनामध्ये खूप धाकधूक आहेत, अनेक पत्रकार आहेत. आता उद्या काय छापून येतंय का, आता ते रेकॉर्ड झालेले, एकदा बाण सुटला तर त्यांच्या हातामध्ये त्याचं काय करायचं काय नाही. किती आपण म्हटलो की एवढंच कट करा, पण ते निम्म इकडचं तुमचं कट करतील, दुसरं काहीतरी निम्म जोडतील आणि त्याच्यावर चालेल. परंतु मी आपणाला या ठिकाणी ठामपणे सांगू इच्छितो तर तुम्ही देखील निर्भीड आहात. या तालुक्यामध्ये पडत्या काळामध्ये शिवसेना देखील मोठी करण्यामध्ये तुमचा खूप मोठा सिंहाचा वाटा त्या ठिकाणी राहिलेला आहे. आणि मी आपल्याला सांगतो की तुम्ही स्वाभिमानी आहात आणि आता देखील लढाई स्वाभिमानाची आहे, निष्ठेची आहे. तुम्ही निष्ठावान शिवसैनिक त्याही कालखंडामध्ये होते, आज देखील तुमच्यामध्ये तो स्वभाव, ते गुण तुमच्यामध्ये आहेत. मी तुम्हाला एवढं सांगतो, काही जरी तुम्हाला काय अडचण त्या ठिकाणी आली तर तुमच्या जुन्या मित्राच्या उजव्या कानात कधी सांगा, आम्ही तुमच्या स्वागताला या ठिकाणी तयार त्या ठिकाणी, कारण तुम्हाला अनुभव आलेला आहे का लोक ही स्वाभिमानाच्या पाठीमागे लागतात, हुजरेगिरीच्या मागे आणि मनी पॉवरच्या मागे अजिबात आत्ताची पिढी लोक त्या ठिकाणी जात नाही. लोक हा म्हणतील पण करताना काय करतील याचा अनुभव आपणा सर्वांना आलेला आहे. त्यामुळं तुमच्या मनामध्ये जे काय असेल ते परमेश्वरांनी, भीमाशंकरांनी श्रावण महिना आता सुरू होतो जे आता तुम्हाला चांगल्या प्रकारची सुबुद्धी त्या ठिकाणी देऊ आणि विजयाप्रमाणे तुमचा विजय त्या ठिकाणी हो अशी देखील भावना व्यक्त करतो. आणि आपणा सर्वांच्या वतीनं आणि आपले लाडके खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब यांच्या वतीनं नंदू शेठ, त्याचप्रमाणे सागर शेठ या दोघांना खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. पार्लमेंट चालू आहे, त्याच्यामुळं डॉक्टर साहेबांचा फोन तुम्हाला दोघांना आला का नाही आला, परंतु एवढंच सांगतो की बारा वाजेपर्यंत तुमचा वाढदिवस आहे, दोघांनाही डॉक्टर साहेबांचे फोन येतील आणि त्यांच्या शुभेच्छा तुम्हाला त्या ठिकाणी प्राप्त होतील, एवढंच सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद.